काल राज्यातील महानगरपालिकांच्या निवडणुकांची घोषणा झाली. या पार्श्वभूमीवरती सगळेच पक्ष जे आहेत ते तयारीला लागल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे अजितदादांची राष्ट्रवादी देखील तयारीला लागली असून आज अजितदादा स्वतः इच्छुक उमेदवारांची मुलाखती घेत आहेत, तर दुसरीकडे आम आदमी पार्टीने देखील त्यांच्या पहिल्या उमेदवारांची जी यादी आहे ती जाहीर केलेली आहे. आता आपल्यासोबत अध्यक्ष सुदर्शन जगदाळे आहेत. पहिली यादी जाहीर केलेली आहे, कोणाकोणाचा यात समावेश आहे मॅडम?
नाव वाचून दाखवू सगळे. आमच्याकडं पुणे महानगरपालिकेमध्ये जवळपास 10-12 वर्षापासून काम करणारे कार्यकर्ते आहेत. आमचे शीतलताई कांडेलकर असतील, संतोष काळे, श्रद्धा शेट्टी, शंकर थोरात, विकास चव्हाण, ॲन ॲनिश, सुदर्शन जगदाळे, आरती करंजवणे, कुणाल घारे, दत्तात्रय भांगे, समीर आरवडे, मधु किरण कांबळे, उमेश बागडे, विजया किरण कदरे, निरंजन आडगळे, अनिल कोंडाळकर, अमोल काळे, निलेश वांजळे, श्रीमती सुरेखा भोसले, रमेश मते, धनंजय बेनकर, कुमार धोंगडे, गजानन भोसले, प्रिया निलेश कांबळे आणि प्रशांत कांबळे असे 25 उमेदवारांची यादी आम्ही पहिल्या यादी म्हणून घोषित करतोय आम्ही याची.
यात तुमच्या सहित प्रभाग क्रमांक 9 ड मधून तुम्ही लढताय, तुमच्या सहित इतर 24 जणांचा समावेश आहे, तर पक्षात काही इन्कमिंग वगैरे सध्या सुरू आहे का?
पक्षात ऑफकोर्स म्हणजे राष्ट्रीय पक्ष आहेत, विचारणा खूप आहे, इन्कमिंग पण खूप आहे, पण आमची प्राथमिकता असणारे आमचे जे पहिल्यापासून काम करणारे, कष्ट करणारे लोक आहेत, ज्यांनी नॉन करप्ट भूमिका आजपर्यंत घेत, नॉन क्रिमिनल असेल भूमिका, नॉन कम्युनल ही भूमिका घेत ज्यांनी ज्यांनी काम केलं त्यांना आम्ही प्रथम प्राधान्य देणार आहेत. आणि त्याच्यानंतर जर जागा उरल्या आणि तशी इच्छुक असतील आणि या 4 C जे आता मी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं त्याच्यामध्ये फिट होणारा व्यक्ती असेल तरच आम्ही त्याला तिकीट देणार आहेत. आणि इतर कोणत्याही पक्षावर आमचं युती करणं, आफ्टर बिफोर असं काही आमच्या ह्याच्यात नाही. आम्ही स्वतःला असं बघतो की पुणे महानगरपालिकेमध्ये विरोधी पक्षच नाही आहे. म्हणजे अजितदादा आणि BJP वेगळं वेगळं लढती आहे, हे खरं एकाच सत्तेत आहेत, हे वेगळं कसे लढतील, हे सत्ताधारीच आहेत हे लोकं. आणि महाविकास आघाडीचं तर काय म्हणजे आम्ही ज्यांच्यासाठी प्रचार केला आजपर्यंत ते पण निघून निघून गेले त्या BJPमध्ये. म्हणजे ह्यांचा कुणाचाच भरोसा नाही. नागरिकांना ही सगळी एका बकेटमध्ये सगळे राजकीय पक्ष आणि आम आदमी पार्टी एक वेगळी भूमिका घेऊन टॅक्स पेयरसाठी, पुणेकरांसाठी काय करता येईल या शहरामध्ये, काय बदलता येईल, त्यांचं जीवन कसं सुखकर होईल, त्यांना न्याय कसा देता येईल, याच्यावर काम करणारा पक्ष आहेत आम्ही.
किती इच्छुक उमेदवारांचे तुमच्याकडे हे आलेत, अर्ज आले?
आमच्याकडं 170 च्या आसपास उमेदवार जिथं म्हणजे इच्छुक आहेत, काही काही ठिकाणी दोन दोन पण आहेत आमच्याकडं इच्छुक, पण ते काही ही जी पहिली यादी याच्यामधून म्हणजे आम्हाला ते बसवून लोकांना हे सांगून ह्याने घेतलं मग तू यावेळेस नको, याला यावेळेस संधी देऊ, असं करून केलेलं आहे. इतर ठिकाणी असं करून आम्ही एक 2-4 दिवसामध्येच यादी घोषित करू ती आम्ही.
किती यादी असतील टोटल?
4 याद्या दिसत आहेत माझ्या डोक्यामध्ये आत्ता तरी. म्हणजे सगळ्यात शेवटी जे असतील ते म्हणजे म्हणताय की काही अटीतटीचे आहेत जिथे 4-4 5-5 उमेदवार इच्छुक आहेत एका एका प्रभागामध्ये, ते थोडं जरा मागं ठेवलेलं आहे मी, पण तिथली पण घोषणा करणार आपण.
नक्कीच बघू शकतो की आम आदमी पार्टी देखील आता तयारीला लागलेली आहे. पहिली 25 उमेदवारांची शहराध्यक्ष सुदर्शन जगदाळे यांच्यासहित उमेदवारांची यादी घोषित केल्याचं पाहायला मिळतंय. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times of Maharashtra.